नमस्कार, प्रीती व्लॉग्समध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मार्गशीर्ष महिना आता सुरू झालेला आहे आणि आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. तर या गुरुवारी पूजा आपण कशी करायची, या पूजेचे सर्व काही नियम, हे सगळं डिटेलमध्ये या आधीच्या व्हिडिओमध्ये मी शेअर केलेलं आहे. जर कुणी तो व्हिडिओ बघितलेला नसेल तर तो नक्की तुम्ही बघा, त्यामध्ये सगळे डिटेलमध्ये माहिती मी दिलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये विधिवत पूजा कशी करायची हे आपण बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघत राहा. सगळ्यात पहिल्यांदा पूजेची जी जागा आहे ती पाण्याने आणि गोमूत्र शिंपडून स्वच्छ करून घ्यायची आहे. आता पुस्तकाप्रमाणे पुस्तकात त्यांनी सांगितलेलं आहे की गाईच्या शेणाने सारवून घ्यायची आहे, पण आजकालच्या काळामध्ये काही सगळ्यांना हे शक्य नाही आहे. त्यामुळे आपण नॉर्मल पाण्याने पूजेची जागा ही स्वच्छ करून घ्यायची आहे आणि गोमूत्र शिंपडून शुद्ध करून घ्यायची आहे. त्यानंतर पूजेची मांडणी जी आहे ती तुम्ही चौरंगावरती करू शकता किंवा पाटसुद्धा ठेवू शकता. तर मी इथे चौरंग ठेवलेला आहे आणि चौरंगाच्या भोवती रांगोळी काढायची आहे. तुम्ही इथे बघताय की मी अगदी साधी सोपी रांगोळी इथे काढलेली आहे. ज्यांना शक्य आहे त्यांनी मोठी रंग वगैरे भरून रांगोळी काढली तरीसुद्धा चालेल. त्यानंतर चौरंगावरती लाल रंगाचा किंवा पिवळ्या रंगाचा कपडा टाकायचा आहे. तुमच्याकडे जो कोणता कलर अवेलेबल असेल तो तुम्ही इथे वापरू शकता. माझ्याकडे लाल कलरचा होता, त्यामुळे मी लाल कलरचा कपडा इथे घेतलेला आहे. आता पूजेची मांडणी करत असताना देवीचं तोंड हे पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे येईल अशा प्रकारे पूजेची मांडणी आपल्याला इथे करून घ्यायची आहे. पूजा करत असताना सर्वप्रथम लक्ष्मीचा फोटो घ्यायचा आहे. ज्यांच्याकडे फक्त लक्ष्मीचा फोटो आहे त्यांनी तो घ्यावा. माझ्याकडे लक्ष्मी आणि गणपती अशी एकच फ्रेम होती, त्यामुळं मी इथे ती फ्रेम इथे वापरत आहे. त्यानंतर चौरंगावरती तांदूळ किंवा गहू असे गोल आकारामध्ये आपल्याला पसरून घ्यायचे आहेत. तांदूळ घेतले तरी चालतील आणि गहू घेतले तरी चालतील. इथे मी तांदूळ घेतलेले आहेत. आता त्यानंतर आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा दिव्याची पूजा करून घ्यायची आहे. दिवा लावून दिव्याला हळद, कुंकू, अक्षत आणि फूल वाहून दिव्याची आपल्याला इथे सर्वप्रथम पूजा करून घ्यायची आहे.
त्यानंतर देवीच्या स्थापनेसाठी एक तांब्याचा तांब्या आपल्याला घ्यायचा आहे. तांब्याचा सुद्धा चालेल आणि पितळेचा सुद्धा चालेल किंवा त्या प्रकारच्या कोणत्याही धातूचा तांब्या कलश आपल्याला इथे चालणार आहे. तर मी इथे तांब्याचा तांब्या घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. भरून म्हणजे अगदी गच्च भरून घ्यायचं नाही, कारण की आपल्याला त्याच्यामध्ये नंतर नारळ ठेवायचं आहे, त्यामुळे थोडीशी जागा सोडून तेवढं आपल्याला पाणी त्या नारळामध्ये त्या तांब्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे. त्यानंतर त्या तांब्याला चारी बाजूंनी कुंकू आणि हळद हे मिक्स करून लावायचं आहे. आता मी इथे कुंकवामध्ये ऑलरेडी हळद मिक्स केलेली आहे, त्याच्यामुळे तो कलर हळदीचा इथे दिसून येत नाही आहे, पण मी त्यामध्ये ऑलरेडी हळद मिक्स केलेली आहे. पाण्यामध्ये आपल्याला एक नाणं आणि सुपारी टाकायची आहे. पुस्तकामध्ये सांगितलेलं आहे त्याप्रमाणे याच्यासोबतच दुर्वासुद्धा पाण्यामध्ये टाकायची आहे. ज्यांच्याकडे दुर्वा अवेलेबल असेल त्यांनी नक्कीच तिथे पाण्यामध्ये दुर्वा टाका. माझ्याकडे दुर्वा नव्हती, त्यामुळे मी त्याऐवजी तुळशीचं एक पान त्यात टाकलेलं आहे. त्यानंतर आपल्याला याच्यावरती नारळ ठेवायचा आहे, त्यामुळं 5 विड्याची पानं मी इथे घेतलेली आहेत. त्याच्यासोबतच 5 प्रकारच्या वेगवेगळ्या झाडांची पानंसुद्धा आपल्याला इथे नारळासोबत ठेवायची आहेत. तर मी जी ती पानं घेतलेली आहेत ती माझ्या घरामध्ये जी झाडं अवेलेबल होती त्याच झाडांची 5 प्रकारची पानं मी इथे घेतलेली आहेत. कुठल्याही पूजेची सुरुवात ही सर्वप्रथम गणपतीच्या पूजेने होत असते, त्यामुळे आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा इथे गणपतीची पूजा करून घ्यायची आहे. तर इथे मी सुपारी घेतलेली आहे गणपती म्हणून. तुम्ही गणपतीची मूर्तीसुद्धा तुम्ही इथे घेऊ शकता. सगळ्यात पहिल्यांदा पाण्याने अभिषेक करायचा आहे, त्यानंतर दुधाने अभिषेक करायचा आहे आणि परत पाण्याने अभिषेक करायचा आहे. दुधाच्या जागी तुम्ही पंचामृतसुद्धा इथे वापरू शकता. मी इथे दूध घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडीशी मी साखर टाकलेली आहे. आता विड्याच्या पानावरती एक नाणं ठेवून त्याच्यावरती गणपतीची स्थापना आपल्याला करायची आहे. गणपतीला हळद, कुंकू, अक्षत, फूल वाहून त्याची आपल्याला पूजा करायची आहे.
इथे मी देवीला फुलांची वेणी घालत आहे. ज्यांच्याकडे वेणी नसेल त्यांनी फुलांचा गजरा वाहिला तरीसुद्धा चालेल. ज्यांच्याकडे गजरा नसेल त्यांनी अगदी फुलंसुद्धा देवीला वाहिली तरीसुद्धा चालेल. मनापासनं आपण पूजा केली तर ती देवीपर्यंत नक्कीच पोचते. आता त्यानंतर देवीला हळद, कुंकू, अक्षत वाहून देवीची आपल्याला पूजा करायची आहे. आता देवीसमोर फळं ठेवायची आहेत. 5 प्रकारची फळं ठेवायची आहेत. जर 5 प्रकारची फळं तुमच्याकडे असतील तर 5 प्रकारची फळं ठेवा, नसतील तर घरामध्ये जे अवेलेबल फळं असतील ती तुम्ही फळं इथं ठेवू शकता. माझ्याकडे 4 प्रकारची फळं होती, त्यामुळं मी 4 प्रकारची ठेवत आहे. डाळिंब आहे, संत्री आहे, एक केळं आहे आणि सफरचंद आहे. डाळिंब मात्र आवर्जून देवीसमोर ठेवा, कारण की देवीला डाळिंब खूप प्रिय आहे असं म्हटलं जातं. त्यानंतर आता आपल्याला देवीची ओटी भरून घ्यायची आहे. ओटी भरत असताना घरामध्ये जो अवेलेबल असेल ब्लाऊज पीसचा रंग तो तुम्ही इथे वापरू शकता. माझ्याकडे हिरव्या रंगाचा ब्लाऊज पीस होता तर मी इथे हिरव्या रंगाचा ब्लाऊज पीस वापरलेला आहे. गव्हाने किंवा तांदळाने तुम्ही ओटी इथे भरू शकता. जे घरामध्ये अवेलेबल असेल ते तुम्ही इथे वापरू शकता. मी इथे तांदळाने ओटी भरतीये. ओटी ही कधीही रिकामी फक्त तांदूळ किंवा गव्हाने भरायची नसते. त्यामध्ये कधीही एखादं खारीक, बदाम, खोबरं, एखादं नाणं असं त्यामध्ये टाकून आपल्याला ओटी भरायची असते. तर मी इथे ते रेडीमेडच जे एक पॅकेट मिळतं त्याच्यामध्ये सगळं त्यांनी 5 प्रकारच्या वस्तू दिलेल्या असतात, त्याच्यानेच मी इथे ओटी भरत आहे. त्याचप्रमाणे शृंगाराचं साहित्यसुद्धा ओटीवरती ठेवायचं आहे. त्यामध्ये बांगड्या, मणिमंगळसूत्र असं सगळं असतं. आणि जे आजचं पुस्तक आहे महालक्ष्मी महात्म्य, ते सुद्धा आपल्याला तिथे ठेवून त्याचीसुद्धा हळद कुंकू लावून पूजा आपल्याला करायची आहे. त्यानंतर देवीला नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवत असताना इथे आधी पाण्याने मंडल करून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती नैवेद्य ठेवायचा आहे. आमच्याकडे गूळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य दाखवतात, तर त्यामुळे मी इथे गूळ आणि खोबरं घेतलेलं आहे आणि सोबतच दूध आणि साखरेचा सुद्धा मी इथे नैवेद्य दाखवत आहे देवीला. तर काही ठिकाणी आजच्या दिवशी पुरणसुद्धा करतात, तर तुमच्याकडे तशी पद्धत असेल तर तुम्ही पुरणाचा नैवेद्य इथे देवीला दाखवू शकता. त्यानंतर तुपाचा दिवा लावून त्याच्यानी आपल्याला आरती करून घ्यायची आहे देवीची. तर आरती करत असताना सुद्धा आधी गणपतीची आरती करून घ्यायची आहे आणि त्यानंतर मग देवीची आरती करून घ्यायची आहे.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम.
काही शंका असतील तर कमेंटद्वारे तुम्ही त्या नक्कीच मला विचारू शकता. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.